नमस्ते. आपण आता अनेक क्लिष्ट शस्त्रक्रिया नगरमध्ये नेत्रपटलाच्या बाबतीत सुरू केलेल्या आहेत आणि असाच त्याच्यातला एक भाग म्हणजे मॅक्युलर होल, म्हणजे नेत्रपटलाच्या मधल्या भागाला छेद पडणे. कारणाचं जे मूळ असतं, ज्याच्यामुळे पडद्याला छेद पडलेलं असतं, तर त्याला ऑपरेशन हेच त्याला उपाय असतो. बरेचसे पेशंट या ऑपरेशन नंतर खूप सॅटिस्फॅक्टरी आहेत, खूप खुश आहेत आणि हेच आम्ही आमचं सक्सेस मानतो. हे जे नेत्रपटलाचं छेद असतं ते आपण खूपच छोट्याशा एका चिरेमधून आत जाऊन नेत्रपटलाची शस्त्रक्रिया करून आपण त्याच्यामध्ये गॅस टाकून ते छेद बुजवतो आणि अशा प्रकारे आता ह्या बऱ्याचशा शस्त्रक्रिया आपण यशस्वीपणे पार पाडलेल्या आहेत.
कमल गागरे, मांडवे खुर्द.
डोळ्याच्या पडद्याच्या पाठीमागं छिद्र पडलं होतं. ते ऑपरेशन कंबाळे सरने ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर 3 आठवड्यानंतर पूर्ण ते होल बंद झालं. आता नवीन तिने चष्मा तिथून गेलाय, आता स्पष्ट दिसतंय आता.
धन्यवाद.